नमस्कार. आज पंढरपूरमध्ये धनगर आरक्षण संदर्भात आज जी पत्रकार परिषद इथं संपन्न झाली, त्याचा मूळ हेतू हा होता की येणाऱ्या अ, आषाढी एकादशीला अ, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या पंढरपूर नगरीत येणार आहेत. त्यांनी विरोधी पक्षनेता असताना दोन हजार चौदाला बारामतीमध्ये धनगर समाजाला आम्ही आरक्षण देऊ, फक्त शिफारस करण्याचं बाकी आहे, हे आश्वासन तमाम दहा लाख धनगरांना त्यावेळेस दिलेलं होतं. परंतु त्याची शिफारस त्यांनी अजून बी केलेली नाही. त्यानंतर चौदा ते एकोणीस त्यांचं सरकार आलं, परत अडीच वर्ष सरकार आलं, परत चोवीस ला दोन हजार चोवीस ला परत त्यांचं सरकार आलं, परंतु त्यांनी धनगर समाजाला वेठीस धरण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलंय. आमची या पत्रकार परिषदेची प्रमुख मागणी हीच आहे की या येणाऱ्या आषाढी एकादशीला आमच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या धनगर समाजाचा मान राखण्यासाठी, त्यांना एक अ, सुचवण्यासाठी त्यांनी एक पाच मिनिटाची पत्रकार परिषद पंढरपूरमध्ये घ्यावी आणि जर धनगर समाजाला आरक्षण देता येत असेल तर देतो म्हणून सांगावं आणि जर देता येत नसेल तर देता येत नाही म्हणून सांगावं. एवढी आमची प्रमुख मागणी घेऊन आम्ही त्या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.